आम्ही सव्वीस लोक बोलतो आरोग्य खातं कृषी खातं आणि पोलिस डिपार्टमेंट मग सव्वीस लोकांचे प्लॉट आमच्या ह्याच्यामध्ये होते बारामतीमध्ये तर दोन हजार पाच केले होते आणि लोन मिळालं आम्ही रिटायर झालो त्या लोनच्या डबल पैसे आम्ही भरले पण अठरा वर्ष झालं आम्हाला काही घर मिळालं नाही आमच्यातली सहा सात जण एक्सपायर झाली त्याच्यामध्ये पण आता जायचं कुठं मग म्हंटल आता शेवटी कोण आहे आपण दादांकडे जायचं लोक म्हणायचं ना दादा परत दादांकडे तुम्ही गेला ना तुम्हाला अगोदर रागवतील दादा म्हटलं कसंही असलं तर शेवटी आमचे दादा आहेत ते जरी रागवले तर चुका असतील तिथे तर रागवणारच ना म्हटलं आणि आपण जर आता म्हटलं कोर्टात गेलं तर अजून अठरा वर्ष जाणार म्हणून आम्ही असं ठरवलं की नाही दादांना भेटायचं मग आम्हाला नितीन काकडे त्यांना घेतलं म्हटलं आम्हाला दादांना भेटायचं दादा कधी सांगा मग त्यांनी आम्हाला फोन केला की दादा आहे तुम्ही या मग आम्ही तिघी चौगीच गेलो फक्त दादांना अर्ज दिला मग दादांनी तो वाचला हे दोन हजार पाच मध्ये बुक केलेलं सत्तावनच्या के बंडातलं माझ्याकडे कसं आणलं म्हटले हे तुम्हाला घर घ्यायचं होतं ना मग मला सांगायचं मी सांगितलं असतं या मध्ये किती फसवा फसवी चालते झालं मग दादांचं ऐकून घेतलं थोडं आम्ही खाल्लोच नाही मग उभं राहिलो आम्ही मध्ये टेबल दादा इथं मी इथं मी म्हटलं ठीक आहे दादा नाही तुमच्याकडे यायचं ना मग आम्ही कुठे जायचं दादानी असं केलं मग त्यांचं सगळं डिपार्टमेंट तिथंच होतं इंगळे इकडे ये हनुमंत पाटील त्यांची पी तू इकडे ये उद्याच्या उद्या, उद्या रिपोर्ट नी मला रिपोर्ट पाहिजे ते सगळे तिन्ही बिल्डर पोलीस स्टेशनला उचलून आणायचे आणि ह्यांचा प्रश्न मिटवायचा आज घर आता आठ पंधरा दिवसात आम्हाला मिळेल मग मला सांगण्याचा अर्थ काय त्या व्यक्तीने विचारलं का की तुम्ही कुठल्या पक्षाचे तुम्ही कुठला आलात तुमची जात काय तुम्ही राहता कुठं काहीही नाही फक्त एकदाच आम्ही भेटलो आणि ह्याच माणसाची गरज आहे आपल्याला आशा आमच्या वहिनीला निवडून दिलंच पाहिजे तुम्ही काहीही करा रात्रीचा दिवस करा तुम्हाला जर तुमची कामं करून घ्यायची असतील तर ह्याच व्यक्तीची गरज आहे तुम्हाला अहो कितीतरी लोक अशी आहेत की त्यांची मुलं आयुष्यभर त्यांच्या मागे फिरतात त्यांच्यासाठी रात्रीचा दिवस करतात आणि निवडून आल्यानंतर ती लोक त्यांचा विचार सुद्धा करत नाहीत बरोबर मग काय करायचं आशांच्या मागे राहून जर तुम्हाला राहायचं असेल तर अशा व्यक्तीच्या पाठीमागं खंबीर होतो म्हणून